Happy Guru Purnima.
Thank you दिदू. आज आहे गुरुपौर्णिमा, त्याच्यामुळं समीक्षेने दिले मला हॅप्पी गुरुपौर्णिमेचं हे गिफ्ट. Thank you. सुगंध तर खूप छान आहे याचा, भारी आहे भारी. Thank you.
आज पौर्णिमा आहे का?
हां.
खरं?
आता पप्पांना पण तेच.
पप्पा, happy Guru Purnima.
Thank you.
पाय पडायचं असतं.
पहिली आई, पहिली गुरु आई वडील, नंतर आजी.
हा.
Thank you दिद्या. अक्काला पण दे.
अक्काला पण. सुगंध बघ अक्का कसा आहे. फुलांचा सुगंध.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर गुरुपौर्णिमेनिमित्त समीक्षाने खूप सुगंधी अशी फुलं आणून दिलेली, खूप छान वाटलं मला. आणि आता मी बाजारातून आलेली आहे, लाल तांबड्या पानाची भाजी आणलेली आहे आणि तीच बनवणार आहे. का आता सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी नॉनव्हेज नाही म्हणून. तर आता मी स्वयंपाक करायची तयारी माझी चालू आहे. तर इथं अगोदर मी चहा ठेवले, आत्ताच मी भाजी बाहेरून आलेली आहे, त्याच्यामुळे मग आता अगोदर चहा ठेवायचा आणि नंतर बाकीचं करायचं.
तर आता मी बसले आहे भाजी निवडायला. चहा वगैरे पिला, आत्ताच बिस्किट वगैरे खाल्लं. चहा करताना दूध मी ठेवलं होतं साईडला आणि ते दूध उतू गेलं. आणि कधी कधी होत असतं हे माझ्याकडून असं, तर म्हणतात ना दूध उतू गेलेलं चांगलं असतं. तरी पण कोणी पण आपल्याबद्दल ना किती पण वाईट विचार करण्याचा प्रयत्न केला ना, तर आपलं मन जर साफ असेल, स्वच्छ असेल, आपले इरादे जर नेक असतील, तर आपल्याला भलं होण्यापासून आपलं कोणीच नाही रोखू शकत, बरोबर? की कुणी कितीही कारस्थानं किंवा कितीही वाईट विचार किंवा कितीही हिनवलं ना, तरी आपलं जे चांगलं व्हायचं असतं ना, ते कधी चांगलंच होत असते, वाईट नाही होत. म्हणजे कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही ह्याचा तसलाच तो भाग आला. म्हणजे आपलं पुण्य आपल्याबरोबर असतं आणि आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवायचा असतो, प्रयत्नांवर विश्वास ठेवायचा असतो. जिथं लात मारीन तिथं पाणी काढायची ही जिद्द असली ना, मग कोण काय कोणाचं काहीच नाही वाकडं करू शकत, बरोबर का नाही? तर आता तुम्ही हे ना माझं ते कॅप्शन वाचून आला असाल की आता काय आहे बरं. तर मला ह्याच्यावर खरंच व्हिडिओ नव्हता काढायचा. म्हणजे खूप दिवस झालं, म्हणजे एक वर्ष होऊन गेलं की मी ह्या विषयावरती व्हिडिओ काढत नव्हते. सासूबाई सासरे ह्यांच्यावरती व्हिडिओ काढायचं मी टाकून दिलं होतं. म्हटलं नको, आपलं जेवढं ह्यांच्यात लक्ष घालं ना तेवढं डोक्याला एवढा ताण येणार आहे ना आपलं, त्याच्यामुळे नकोच, व्हिडिओ नको काढायला आणि काय नको करायला. पण कसं असतं माहिती आहे का, आपण जेवढं त्यांच्याकडे म्हणजे समोरच्याकडे दुर्लक्ष केलं ना, तेवढं त्यांना काय होतं काय माहिती, तेवढं त्यांना असं हे होत जातं की नाही, हिने माझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे, हिने माझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर अशातलाच काहीतरी भाग असतो. आणि ते आपल्याबद्दल ना कुठं बाहेर ना काही पण बोलायला लागत असतात, मग त्याच्यामुळं ना डोकं एवढं सटकतं ना. मी काय म्हणते, तुम्हाला जे काय बोलायचं आहे ना ते आपलं घरातल्या घरात बोला ना. तुम्हाला जे काय बोलायचं आहे, जे काय तुमचे प्रॉब्लेम असतील, आम्ही जे काय तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे दिलेले आहेत, ते सगळं तुम्ही ना तोंडावर येऊन बोला ना. बाहेर बाहेर जायची काय गरज आहे, आहे की नाही? बाहेर जायची गरज नाही. किंवा जर दुसऱ्यांना जर तुम्ही काय सांगत असाल दुसऱ्या लोकांना, आता जरा मी तर हे सांगतेच तुम्हाला, तर मला ह्याच्यातून काय भेटणार नाही, हे तर खरं आहे. म्हणजे ह्याच्यातून काय भेटणार नाही म्हणजे मला ह्याच्यातून तुम्ही बघताय म्हणून मला डॉलर तरी मिळतील, पण जे तुम्ही बाहेर जर चार चौघामध्ये सांगणार आहे तर त्याच्यातून तुम्हाला काय भेटणार आहे? काहीच नाही भेटणार आहे. मला तरी माझं यूट्यूबचे चॅनल आहे, पण तुमचं आहे का? तुम्ही एखादा मला वाटतं ना यूट्यूब चॅनल काढा आणि नंतर मग सुनान लेकांची बदनामी असं त्या ह्याच्यावरती चॅनलचं नाव टाकून द्यायचं. आता तुम्ही पण एक चॅनल, म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की आमच्या सासरेबुवांनी पण एक चॅनल काढले.
आणि ते सोशल मीडिया नाही बरं का, जिथं म्हणजे जिथं दिसेल तिथं ते असं काही पण बोलून काढायचं असं चॅनल, म्हणजे सुनन लेकांची जिथं जाईल तिथं अशी बदनामी असं चॅनल आहे. तर त्याच्यामुळं म्हटलं की आता ह्यांचं चालू झालं तर मग आपलं पण का बंद करावं ना, आपण पण इकडून चालू ठेवावं. हो द्या, काय व्हायचं ते, तुम्हाला पैसे नाही भेटत पण मला इथं माझं यूट्यूबचं चॅनल आहे, मला भेटेल. तुम्ही माझ चार चौघात जर करत असाल तर मला ना तुमची, माझे तर आता किती फॉलोअर्स आहेत, जेवढे थोडे का होईना बघतीलच ना, आहे की नाही? थोडे म्हणजे तरी 2-3 हजार. तुम्ही 2-3 लोकांच्या सामने जर असं बोलणार असेल तर आम्ही 2-3 हजार तर लोकं बघतेनच ना आम्हाला. तर सांगण्याचा उद्देश काय आहे माहिती आहे का, आपण किती पण म्हणजे दुसऱ्यांना सांगितलं ना तरी पण ते काय आपल्या घरात येणार नाहीत बघायला किंवा प्रॉब्लेम सोडवायला येणार नाहीत किंवा समजावायला येणार नाहीत, का बाबा तू असं करतो किंवा का बाबा. बरं दुसऱ्यांना आहे ना सांगायचं तर सगळं सांगायचं ना, माझी काय चूक आहे, म्हणजे स्वतःची काय चूक आहे ते सांगायचं आणि दुसऱ्यांची काय चूक आहे ते पण सांगायचं, सगळं सांगायचं आहे, एकाचंच नाही सांगायचं. एकाचं म्हणजे कसं की तो बघा किती त्याने बघा असं केलं आणि मी बघा किती शहाणा आहे, मी बघा किती हुशार आहे, सगळं माझ्यामुळं होतंय, माझ्यामुळं पान हालत नाही, असं तसं, बरोबर का नाही? स्वतःच्या पण चुका सांगायच्या आणि आम्ही नाही म्हणत की आमच्या नका चुका सांगू, आमचं काय चुकतंय ते पण सांगा, पण स्वतःच्या नका लपू ना, बरोबर का नाही? स्वतःचं नाही लपवायचं आणि दुसऱ्याचं नाही लपवायचं, सांगायचं तर दोघांचं सांगायचं. आणि एवढं करून पण असं वाटत असेल ना की म्हणजे आता तुम्हाला सांगते मी, हे आमच्या जरा घरातलंच आहे बरं का, पण तुम्हाला नाही कळणार आता मी काय बोलते काय नाही बोलते, कारण ज्याला ज्याला बोलायचं आहे ना, ज्याला कळवायचं आहे ना मला, त्यांना तर ते बरोबर कळलेलं आहे मी काय म्हणते किंवा काय मला बोलायचं आहे. माझं फक्त एवढं म्हणणं आहे, तुम्हाला जे काय बोलायचं आहे, जे काय आमचं खटकतं आहे ते आमच्या तोंडावर येऊन बोलायचं, मागं दुसऱ्यांना बोलून काय उपयोग आहे, किंवा दुसऱ्यांना सांगून ते लोकं काय करणार आहेत आमचं. जर किती चुकले किती काय केलं तरी ते लोकं आम्हाला समजावायला येणार आहे आणि आम्ही त्यांचं ऐकणार आहे, असं आहे का? अजिबातच नाही, त्याच्यापेक्षा उलट होणार आहे. सांगितलंय ना बाबा, सांगा, अजून सांग, इकडं सांगा, तिकडं सांगा, तिकडं सांगा, कुठं सांगायचं ते सांगा, बरोबर आहे. पण स्वतःचं पण सांगायचं ना, स्वतःचं लपून नाही ठेवायचं किंवा स्वतःच्या मी किती हुशार आहे, मी किती मीच सगळं केलं आतापर्यंत, एवढं हे नाही करायचं. आपण किती चुकलोय ना, ना आपल्या चुकीमुळं हे लोकं असे करतात हे पण सांगायचं तेवढंच, बरोबर आहे. आपण किती महान आहे आणि दुसरे किती वाईट आहेत हे नाही सांगायचं. सांगायचं तर खरं खरं सांगायचं. आणि आता दुसऱ्यांना काय माहिती आहे आपल्या घरात काय चाललंय, काय शिस्त आहे, काय चाललंय, दुसऱ्यांना काय माहिती आहे आपण सांगितल्याशिवाय, बरोबर का नाही? आता इतक्या दिवस मी जे माझ्या तोंडावरचं म्हणजे नाही का नको म्हटलं होतं की काहीच नको बोलायला, आता गप बसावं, असं आहे तसं आहे, आपल्याच घरातले आहेत, आपल्या घरातले कशाला करायचं आहे काय आहे, असं तसं. पण ते आता ना मला नाही का त्याला काय म्हणायचं, प्रवृत्त केलंय असं म्हणू शकतो किंवा मग भाग पाडले म्हणायला हरकत नाही, बरोबर आहे. तर आणि त्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती म्हणा, अपेक्षा कसली, सॉरी सॉरी, अपेक्षा नाही, त्यांच्याकडनं हीच अपेक्षा आहे. कारण ना जे करतं ना, आता तुमच्या घरात पण असंच होत असेल बघा, जे करतं ना त्याच्याच जीवावर उठतात सगळे लोक असं म्हणायला हरकत नाही. कारण एखादा माणूस गरीब आहे आणि तो समजा घरच्यांचं सगळं ऐकत असेल, नाही बाबा त्यांचं म्हणणं, त्यांचं घरच्यांना मान देत असेल, आईवडिलांना मान देत असेल आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जर सगळं करत असेल तर माणसांनी त्याची ना पोचकोळी ओळखायची नाही की हे आपल्याच म्हणण्यास आपलं म्हणजे नाही का येड्यात काढायचं नाही. तर मग सगळ्यांना सगळ्यांना कळत असतं सगळ्यातलं, पण कसं असतं की ज्याची त्याची मर्यादा असते. नाही बाबा एखादा मुलगा असतो ते आईवडिलांना काडीची किंमत नाही देत आणि एखादा मुलगा असतो ते आईवडिलांना असं पूजतो. तर पण त्या लोकांना ना म्हणजे जे आईवडील आहेत ना त्यांना जो आपल्याला काडीची किंमत नाही देत त्याचा लय विचार असतो, बरोबर का नाही, त्याची लय किंमत असते. तर मी हे असं का म्हणते हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल, तर नक्की व्हिडिओ तुम्ही बघा आणि पुढचा व्हिडिओ पण नक्कीच बघा. आणि आता जे मी बोलले ना त्याच्यावर नक्कीच मला कमेंट करून सांगा की काय असेल हे.